महापरिवर्तन दिनानिमित्त ब्लू टायगर मित्रमंडळाच्या वतीने कॅन्डल रॅली संपन्न. महेंद्र रत्नपारखे. नूतन वसाहत जुना जालना येथून ब्लू टायगर मित्रमंडळाच्या वतीने भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 69व्या महापरिवर्तन दिनानिमित्त नूतन वसाहत येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून ब्लू टायगर मित्रमंडळातर्फे नूतन वसाहत परिसर, उड्डाणपूल मार्गे शनी मंदिर, गांधी चमन मार्गे मस्तगड परिसरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पूर्णाकृती पुतळ्यापर्यंत सदाभवन पर कॅन्डल रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी ब्लू टायगर ग्रुपचे अध्यक्ष महेंद्र रत्नपारखे यांच्या अध्यक्षतेखाली सदरील मिरवणूक रॅली संपन्न झाली. Bureau reporter, Mahamaya news, Jalna.
विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त ब्ल्यू टायगर मित्रमंडळ दरवर्षी 6 डिसेंबरला सातत्याने 20 वर्ष चालू आहे कॅन्डल मार्च आम्ही आयोजन करत आहोत. सर्वप्रथम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा नूतन वसाहत इथे हार अर्पण करून व वंदना घेऊन रॅलीचा सुरुवात करण्यात आली. तसेच शनी मंदिर मार्ग, चमन चमन मार्ग, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा मस्तगड इथे वंदना घेऊन रॅलीचा समारोप करण्यात आला. या रॅलीमध्ये पोलीस प्रशासनाने आम्हाला दरवर्षी सहकार्य करते, त्याचा आम्ही आभारी आहोत व दरवर्षीप्रमाणे असाच कार्यक्रम सातत्याने चालू राहील याची आम्ही ग्वाही देतो व माझ्या सर्व भीम सैनिकांना त्यांना रॅली सफल केल्याबद्दल सर्वांचा आभारी आहे व पुढील वर्षीही त्यांनी असाच सहकार्य करावे असे मी अपेक्षा करतो. सर्व युवक वर्गाचा मी फार आभारी आहे की त्यांनी दरवर्षीच आम्हाला साथ देतात आणि अशी साथ पुढच्या वर्षी द्यावे हीच नम्रपणे विनंती करतो. जय भीम, जय भारत.
हा कॅन्डल मार्च काढण्याचा उद्देश नेमका काय होता आपला?
कॅन्डल मार्च काढण्याचा उद्देश असा आहे की बाबासाहेबांनी जे कार्य केलं त्यांचं कार्य नवयुवकांपर्यंत पोहोचावे व जसे आपण आज मेणबत्ती लावून सगळ्यात रॅली संपन्न केली, तसंच आपल्या जीवनाचा मूल उद्देश बाबासाहेबांनी सांगितलं, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, हा मूल उद्देश त्यांच्यावर पोहोचावा व त्या मेणबत्तीच्या ऊर्जेने त्यांच्या हाताला जे चटके बसले ते चटके समाजाला बसत आहे याची जाणीव त्यांना व्हावी म्हणून आम्ही हे कॅन्डल मार्च दरवर्षीप्रमाणे साजरी करतो.
काय नाव आपले?
महेंद्र गणेश रत्नपारखे.